राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल होते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून ब्याऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून पंच्याऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून चौतीस गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल दोनशे एक गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. यामध्ये मध्य प्रदेश येथील नवीन व जुना कांदा होता, नगर जिल्ह्यातील नवीन व जुना कांदा होता, साऊथचा नवीन कांदा होता, राजस्थान अलवरचा नवीन कांदा होता, गुजरातचा नवीन कांदा होता, तसेच नाशिक जिल्ह्यातील कांदा हा काल एक्सपोर्टसाठी होता. तर मित्रांनो, काल भारतीय कांद्याला चोपन्न रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. म्हणजेच परवाच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची घसरण बॉर्डरवरती पाहावयास मिळालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.